नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू मायमावल्यांनो, आज आपण ह्या पहिल्या ब्लॉकमध्ये तुम्ही पाहू शकता हे सर्व रान, ह्या एक एकर क्षेत्रामध्ये आपण आज हे सागर सीडचं विजय नावाचं खरबूज लावतो आणि हे खरबूज आपण थोडंसं घन पद्धतीने लागवड करतोय. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही आमची अंजली या प्रकारे बी टोकणं चालू आहे. दाखव बेटा, समोरच्या छिद्रामध्ये घे. या प्रकारचं बियाणं याच्यामध्ये टोकणं चालू आहे आणि येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये याच्यावरती नक्कीच हे बी उगवण होईल आणि कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त कसं उत्पादन घेता येईल याच्यावरती आपला फोकस आहे. मी जे संत चोखामेळाचं पाणी मागतोय ते याच्याच करता मागतोय, कारण हमी पिकं आम्हाला घेता आली पाहिजेत, हमी बागायत आमचं झालं पाहिजेत. आणि हे पिकं करण्यात रोटे प्रत्येक वेळेस रोटेटर करा, प्रत्येक वेळेस नांगरणी करा, प्रत्येक वेळेस वखरपळी करा, याच्यात आमचा खूप सारा खर्च होतो. जर बारमाही पीक करायचं असेल तर त्यासाठी बारमाही हमी पाणी आमचं असलं पाहिजे. या पिकांमध्ये शॉर्ट पिकांमध्ये कमी दिवसात जास्त पैसा आहे, परंतु शेवटपर्यंत पाणी पुरवण्याची हमी राहत नाही. परंतु तरी आपला एक नारा आहे, हिम्मत है मर्दा तो कुछ भी करदा. त्या नाऱ्यान्वये आपण हे पीक घेण्याचा प्रयत्न करतोय. आता बघू याचं अपेक्षित उत्पादन हे एकरी दहा बारा टनापर्यंत आहे, तेवढं उत्पादन होईल अशी अपेक्षा बाळगू. आणि समोर बाजारभाव कोणाच्या हातात आहे कोणाला माहिती आहे ते माहीत नाही, परंतु पिकवणं पीक घेणं आपल्या हातात नक्कीच आहे. आणि त्या अनुषंगाने आपण खरबूजचाच का निर्णय घेतला, कारण खरबूजचाच का निर्णय घेतला कारण आपण टरबूजचा ड्यू होऊ शकतो. टरबूज हे पाच रुपयापासून सात रुपये दहा रुपयापर्यंत विकू शकतं, बारा रुपये बी विकू शकतं किंवा तीन रुपये विकू शकतं. पण खरबूज असं एक पीक आहे की ज्याचे भाव कॉन्स्टंट असतात, कमीत कमी दहा रुपये तरी ते विकल्या जाईल आणि जास्तीत जास्त वीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपयापर्यंत सुद्धा त्याला मार्केट राहील. आता हे जे मजूर आहे म्हणजे आपल्या लाडक्या बहिणी किंवा लाडक्या वहिनी किंवा लाडक्या लेकी सुद्धा याच्यामध्ये आहेत आणि हे नेहमी कायमस्वरूपी जवळपास सतरा वर्षापासून आपल्या शेतात राबतायत, यांना आपण जीव लावतोय, सांभाळतोय आणि त्या काही अशा नगद पैसे <laughs> मागत नाही, जेव्हा देईल तेव्हा पैसे घेतात, जे दिली ती मजुरी घेतात. आणि हा वाण मुद्दामून लावतोय कारण खाण्यासाठी स्वादिष्ट आहे, रुचकर आहे, गोड आहे आणि पाणीदार सुद्धा आहे.
मला सांगायचं हे की प्रत्येक शेतकरी बागायतदार होऊ शकतो, खरबूज टरबूजची शेती करू शकतो, प्रत्येक भाजीपाल्याची फ्रूटची शेती तो करू शकतो. गरज आहे फक्त हमी पाण्याची. म्हणून मी वारंवार विनंती करतोय सरकारला, शासनाला की संत चोखामेळा सागरातून आमच्या ह्या पट्ट्यात पाणी द्या. आमच्या भागातील प्रत्येक शेतकरी हा बागायतदारच आहे, प्रत्येक शेतकऱ्यामध्ये ते कौशल्य. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या शेतामध्ये जे लॉंग सरळ एकदम दोरीत रेषेत काम चालू आहे, हे काम करण्याची कला ही वडिलोपार्जित आहे. मी जरी शेतकरी पुत्र नाही, परंतु शेतकरी पुत्र निर्माण व्हायची अभिलाषा बाळगणारा मला असं वाटतं मी एकमेव शेतकरी असेल. आणि हा जो आता दुसरा टप्पा आपण तयार करतोय, हा दुसरा टप्पा आता हे जे आपलं इकडे काम चालू आहे कपाशी उपटण्याचं, इकडे सुद्धा दोन चार मजूर आहेत, कामावरचा गडी आहे, सालगडी आहे. अजितदादा ज्याप्रमाणे म्हणतात त्याप्रमाणे आपल्याकडे सुद्धा एक सालगडी आहे आणि ते काम सुरू आहे. आता याच्यात हे लागण चालू आहे, हे ड्रीपवर छिद्र पाडणे, मल्चिंग अथरणे हे काम आपण गेल्या तीन चार दिवसामध्ये केलं. बेड काढणे असेल, खतं भरणे असेल, काजी असेल. आता याच्यामध्ये काल रात्रीला बेड ओले करून घेतले आणि आज लागवड सुरू आहे. लगेच याच्यावरती ट्रायकोडर्मा वगैरे आपण सोडून देऊ किंवा आपलं जे ते ड्रम तुम्ही पाहू शकता ते ड्रममध्ये आपण जीवामृत त्याच्यावर लगेच सोडून देऊ, गुळ पाणीसुद्धा याला सोडून देऊ. आणि येणाऱ्या चार पाच दिवसात किंवा सात दिवसात तरी, आता थंडी कशी राहतील भविष्यात याच्यावर अवलंबून आहे, सात दिवसात याचं जर्मिनेशन होऊन जाईल. परंतु बियाणं लावत असताना ते खरबूजचं बियाणं ह्या प्रकारे आमच्या वदनाला लावतं त्या प्रकारे ते आडवंच पडलं पाहिजे असं, आणि ते बियाणं मातीने झाकलं गेलं पाहिजे तर तो त्याचं जर्मिनेशन येईल. त्यासाठी ही काळजी फार महत्त्वाची आहे आणि त्यासाठी लागतंय कुशल मजूर. आणि ह्या सगळ्या कुशल झाल्या आपल्याकडे ट्रेनिंग घेऊ घेऊ ह्या बोलायच्या सुद्धा शिकल्या, काम करायचं सुद्धा शिकल्या. फक्त एवढंच आहे की हे पैशाला मात्र तंग करत नाही, जेव्हा देईल तेव्हा घेतात, <laughs> जेवढे देईल तेवढे घेतात, एवढं मात्र नक्की. चालन, बाकीचा उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच पुढची अपडेट देईल. एवढे बोलून थांबतो. ऋणाई सदैव आपल्या, आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.